समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील वाकेश्वर येथील ग्रामपंचायतीच्या अनागोंदी कारभाराची चौकशी करण्याच्या मागणीसाठी गावातील युवा सामाजिक कार्यकर्ते रुपेश तानाजीराव फडतरे हे सोमवार 10 नोव्हेंबर पासून वडूज येथील खटाव पंचायत समितीच्या आवारात उपोषण करणार आहेत, तर त्यांना पाठिंबा देण्यासाठी इतर ग्रामस्थ धरणे आंदोलन करणार आहेत. वाकेश्वर ग्रामपंचायतीच्या कारभारात मोठ्या प्रमाणावर अनियमितता आणि भ्रष्टाचार झाला आहे. त्यामध्ये गायरान जमिनीवरील अनधिकृत उत्खनन, जिल्हाधिकारी अथवा तहसीलदार यांचे विना परवानगी विहीर खोदून गौण खनिज रॉयल्टी न भरणे, अपूर्ण कामांचे पेमेंट करणे, काम पूर्णत्वाचा दाखला न घेता ठेकेदारांना पेमेंट करणे, शवदाहिनी, solar high mast, fogging machine, water ATM इत्यादींची बाजारभावापेक्षा जास्त दराने खरेदी, वस्तूंचे जिओ टॅगिंग नसणे या बाबतीत गैरव्यवहार झाले आहेत. त्याची विचारणा केली असता तत्कालीन ग्रामसेवक विपुल काकडे यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली होती. तसेच महिला आणि बालविकास, अपंग कल्याण, मागासवर्गीय कल्याण निधी वाटपात सातत्याचा अभाव, पाण्याच्या टाकीचे अनधिकृत स्क्रॅप विक्री, जुनी टाकी पाडताना व्हॅल्युएशन न करता स्क्रॅप विक्री, व्यवहारात अपारदर्शकता, गेल्या 7 महिन्यांपासून 15वा वित्त आयोग आणि ग्रामनिधी माहिती मागून सुद्धा अपूर्ण माहिती किंवा टाळाटाळ होत आहे. पंचायत समिती वडूजच्या प्रथम आपले अधिकारी यांनी लेखी आदेश देऊन सुद्धा माहिती दिली जात नाही. तसेच ग्रामस्थांच्या सह्यानिशी प्रशासनाकडून दखल घेतली जात नाही. या उलट माहिती मागणाऱ्या अर्जदारावर खोटे गुन्हे दाखल करून मानसिक आर्थिक त्रास देण्याचा प्रयत्न केला जात आहे. तरी तातडीने सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी. दरम्यान या मागणी संदर्भात पुणे विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी सातारा, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना निवेदनाच्या प्रती पाठवण्यात आल्या. तरीही प्रशासनाने गांभीर्याने दखल न घेतल्यास ग्रामपंचायत आणि पंचायत समिती प्रशासनाच्या विरोधात उच्च न्यायालयात धाव घेणार असल्याचा इशारा माजी सैनिक तानाजीराव फडतरे आणि रुपेश फडतरे यांनी यावेळी दिला.
नमस्कार, मी रुपेश तानाजी फडतरे, राहणार वाकेश्वर. हे माझे वडील तानाजी नामदेव फडतरे भारतीय सैन्य दलातून 19 वर्ष सेवा बजावून निवृत्त झालेले आहेत. तर आम्ही दोघंही नेहमीच आमचं कुटुंबसुद्धा सामाजिक कार्यात गावाच्या भाग घेत असतं. तर त्याच याच्यातून अनुषंगाने काही दिवसापूर्वी म्हणजे एक मार्चच्या आसपास आमच्या थोडंसं कानावर आलेलं की ग्रामपंचायतीमध्ये काही अनियमितता आहे, अनागोंदी आहे. तर त्यानुसार आम्ही माहितीच्या अधिकारात 28 एप्रिलला अर्ज दाखल केले. तर त्यावेळेसचे जे ग्रामसेवक होते विपुल काकडे, तर यांनी आम्हाला जी काही माहिती दिली तर ती अपूर्ण आणि दिशाभूल करणारी माहिती मिळाली. मग त्यानंतर त्याच माहितीसाठी आत्तापर्यंत मी जवळजवळ 3 ते 4 वेळेस माहितीच्या अधिकारात अर्ज टाकलेले आहे. जी माहिती मागवलेली आहे तर ती 15वा वित्त आयोग आणि ग्रामनिधीच्या संदर्भात माहिती मागवलेली आहे. तर पहिल्या वेळी जी आम्हाला माहिती मिळाली तर त्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही पूर्ण तपासणी केली असता त्यामध्ये अनियमिततासुद्धा आम्हाला आढळून आली. तसेच बिलांमध्ये अपहार तोही दिसून येतोय. काही बिलही आहेत, तेही तुम्हाला सॅम्पलसाठी दाखवतो. हे जे एक बिल आहे शवदाहिनीचं, शवदाहिनी बिल आहे, JM पोर्टलवरचं हे बिल आहे. या बिलामध्ये क्वांटिटी दिसती 2, जे की सप्लायर जे आहेत तर सप्लायर त्यांनी डिस्पॅचसुद्धा 2 केलेले आहेत. तेच त्यानंतर खाजगी वैयक्तिक बिल बनवून इथे एकच क्वांटिटी दिलेली आहे आणि तिचे 89,990 रुपये लावलेले आहेत, जे की मार्केटनुसार जास्त आहे. मार्केटमध्ये हीच एक 40-42 हजाराच्या आसपास मिळते 650 किलो वजनाची. त्यानंतर फॉग मशीन जे आहे धुरळणीसाठी वापरतात, क्वांटिटी इथं एक दिलेली आहे, जे की हे खाजगी बिल आहे, हे JM पोर्टलवरचं बिल आहे. यामध्ये स्पष्ट दिसते की 3 क्वांटिटी आहे, प्रत्येकी 15,000 रुपये आणि यामध्ये एकाच क्वांटिटीचं 45,000 रुपये बिल लावलेलं आहे. त्यानंतर सोलार हाय मास जो आहे 20 मीटर हाईटचा 1,82,000 रुपयाचं बिल आहे आणि ही वस्तूच मुळात गावात अवेलेबल नाही आहे. अशी 3 बिल आहेत 1,82,000ची, तर ही वस्तूच मुळात गावात अवेलेबल नाही आहे. तसंच हे सोलार लाईटचं जे बिल आहे 4,55,000चं, यामध्ये सुद्धा गफलत अशी आहे की आत्ता मार्केटमध्ये JM पोर्टलवर जरी बघितलं तरी 18 लाईट यांनी बसवलेले आहेत, ज्या की एक लाईट सरासरी 13 ते 14 हजार रुपयेला कुठल्याही ग्रामपंचायतीमधून इन्स्टॉलेशन होतं. यांनी काय केलेलं आहे, जे इन्क्लुडिंग आहे सोलार स्ट्रीट लाईट, त्यामध्ये सोलार बॅटरी ही इन्क्लुडिंग येते आणि सोलार पॅनलही इन्क्लुडिंग येते. यामध्ये यांनी सोलार बॅटरी आणि सोलार पॅनल ह्या दोन्हींचे सेपरेट सेपरेट बिलं लावून बिल फुगवायचं फक्त काम केलेलं आहे. सखोल चौकशी करावी आणि चौकशी जी आहे तर ती निष्पक्ष व्हावी.
करावी. बर, हां.
म्हणजे आता आमच्या कानावर हे सुद्धा आलेलं आहे की जे कोण आहेत यामध्ये तर ते सरळ म्हणतायत की चौकशीला जे कोण येणार आहेत तर ते आमचीच माणसं आहेत, त्याच्यामुळे आम्हाला जास्त काही फरक पडणार नाही.
बर.
त्यामुळे आमची मागणी ही आहे की तुम्ही निष्पक्षपणे चौकशी करावी आणि त्या चौकशीत तुम्ही आम्हालाही बोलवावं की तुमच्या ह्या ज्या काही अडचणी आहेत तर ह्या तुम्ही आम्हाला दाखवा.
बर. हं.
चौकशी करून अशी मागणी आहे आपली की दोषीवर कारवाई व्हावी.
दोषींवर कारवाई व्हावी. हो हो.
म्हणजे जे पदाधिकाऱ्याकडून वसूल करावी किंवा जे ग्रामसेवक मध्ये त्यांनी निलंबित करावं.
दोषींवर कठोर कारवाई. हां, दोषी, आमची मागणी ही आहे की एकतर सगळ्यात अगोदर तुम्ही निष्पक्ष चौकशी समिती नेमा.
हं,
त्या चौकशी समितीचा जो काही अहवाल येईल तर त्या अहवालानुसार तुम्ही दोषींवर गुन्हे दाखल करा.
हं, हं. हां.
गुन्हे दाखल केल्यानंतर जो काही रकमेचा अपहार झालेला आहे तर तो अपहार म्हणजे त्या अपहाराची भरपाई तुम्ही करा,
हं, हं. भरपाई. हां.
भरपाई करून द्या.
हं.
सखोल चौकशी करावी आणि चौकशी जी आहे तर ती निष्पक्ष व्हावी.
करावी. बर. हां.
म्हणजे आता आमच्या कानावर हे सुद्धा आलेलं आहे की जे कोण आहेत यामध्ये तर ते सरळ म्हणतायत की चौकशीला जे कोण येणार आहेत तर ते आमचीच माणसं आहेत, त्याच्यामुळे आम्हाला जास्त काही फरक पडणार नाही.
बर.
त्यामुळे आमची मागणी ही आहे की तुम्ही निष्पक्षपणे चौकशी करावी आणि त्या चौकशीत तुम्ही आम्हालाही बोलवावं की तुमच्या ह्या ज्या काही अडचणी आहेत तर ह्या तुम्ही आम्हाला दाखवा.
बर. हां. हं. चौकशी करून अशी मागणी आहे आपली की दोषीवर कारवाई व्हावी.
दोषींवर कारवाई व्हावी. हो हो.
म्हणजे जे पदाधिकाऱ्याकडून वसूल करावी किंवा जे ग्रामसेवक मध्ये त्यांनी निलंबित करावं.
दोषींवर कठोर कारवाई. हां, दोषी, आमची मागणी ही आहे की एकतर सगळ्यात अगोदर तुम्ही निष्पक्ष चौकशी समिती नेमा.
हं,
त्या चौकशी समितीचा जो काही अहवाल येईल तर त्या अहवालानुसार तुम्ही दोषींवर गुन्हे दाखल करा.
हं, हं. हां.
गुन्हे दाखल केल्यानंतर जो काही रकमेचा अपहार झालेला आहे तर तो अपहार म्हणजे त्या अपहाराची भरपाई तुम्ही करा,
हं, हं. भरपाई. हां.
भरपाई करून द्या.
हं.
या पद्धतीच्या आमच्या अशा मागण्या आहेत.
आणि प्रशासनातले जे चुकलेत ग्रामसेवक त्यांना निलंबन.
हां हां हां. प्रशासनातले म्हणजे याच्यात म्हणजे.
प्रतिनिधी शरद कदम.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.